नमस्कार, मी वैशाली ढगे, रणरागिणी न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बार्शी येथील जिजाऊ नगर या भागामध्ये आहोत. या गल्लीमध्ये जवळजवळ 15 दिवसापूर्वी पाणी सोडलेलं होतं. जसं उन्हाचं तापमान आपण पाहतोय 42+ झालेलं आहे आणि या वातावरणामध्ये खरं तर माणसांना पाण्याची खूप गरज असते आणि नेमकं अशाच वेळेला इथं पाण्याची सोय नाही आहे. गेल्या 15 दिवसाच्या नंतर सोडलेलं पाणी हे फक्त केवळ या ठिकाणी 10 मिनटं सोडलेलं आहे. मग या 10 मिनिटांमध्ये पाणी घ्यायचं किती आणि ते पुढच्या 15 दिवसामध्ये टिकवायचं किती, असा प्रश्न इथल्या महिलांचा आहे. त्याचबरोबर आजींचं असं म्हणणं येतं की ज्यावेळेस कामाला मुलं जातात आणि नेमकं त्यावेळेस जर पाणी सोडलं असेल तर आम्ही लंगड्या पांगड्यांनी पाणी भरायचं कुठं? आम्ही आता वयामुळे आम्हाला चालता येत नाहीये, तर मग अशा वेळेस आम्ही हे पाणी आणि 10 मिनिटांमध्ये सगळं पाणी गोळा करणार कसं? शिवाय शेजारच्या गल्लीमध्ये हेच पाणी 2-2 तास सोडलं जातं आणि आमच्याच गल्लीला फक्त 10 मिनिट का सोडलं जातं? आम्ही विचारतोय तर आम्हाला या ठिकाणी अरेरावीची भाषा केली जाते आणि आमच्या माणसांच्या अंगावर ती व्यक्ती धावून येते. तर अशा वेळेस नेमकं आम्ही पाण्यासाठी हाक कोणाला मारायची असा प्रश्न आहे. पाहूया आजींचं काय म्हणणं आहे ते.
काल 10च मिनिटं पाणी आलं बघा, जास्त पाणीच आलं नाही. माणसाला 10 माणसं घरात आणि 10 मिनिटात पाणी. ही वरली भाडं करीन तर तशीच राहिली पाणी. 13 दिवसातनं पाणी आले, 13 दिवसातनं काल.
आल्यावर
खरं बोलायचं आपण काय लबाड बोलत नाही.
12वा 13वा दिवस होता कालचा.
हा, 13 दिवस झालं काल, त्यातनं बी 10 मिनिटं पाणी. कसं काय भागवावं, कसं प्यावं, कसं राहावं? उगाच सात सहा घागरी पाणी नको प्यायला.
13 दिवसातून.
की मोटर लावल्यावर दंड करीन आणि मोटरची तर टिपका येत नाही, तर पाण्याला काय प्यावं माणसाने, काय राहावं इथं? मरायला लागला पाणी प्यायला. म्हाताऱ्या माणसाला तिथं काय सोय नाही इथं.
मी सध्या 4 दिवस झालं आंघोळ केलेली नाही. माझ्या बॉलला इतकी घाण लागली की मी त्या बॉलला पण धुतलेलं नाही. आमच्याकडे एक पाण्याचं ठिपका दिसत नाही इथं कुठंच. पाणी आम्हाला प्यायला नाही, आम्ही थुका गिळून पाणी पिताव. असं थेंब पाणी ना आम्हाला घरात प्यायला, जारचं आणू आणू पिताव.
नगरमध्ये राहतो. एकतर आम्हाला 10-12 दिवसाला पाणी सोडतात, त्याच्यातनं बी फक्त अर्धा तास काल पाणी आलं. अक्षरशः आम्हाला प्यायला सुद्धा पाणी नाही. आणि पाणीवाल्याची तर इतकी उर्मट भाषा आहे ना, म्हणजे फोन सुद्धा केला तरी ती कट करते, 2-3 शब्द बोलते कट करते. आणि इकडल्या लाईनला का पाणी सोडत नाही म्हणलं तर त्या पाईपमध्येच पाणी नाही म्हणतं, मी तरी काय करू.
इकडल्या लाईनला म्हणजे दुसऱ्या लाईनला येतं का?
म्हणजे जे दुसऱ्या लाईनला 2-2 तास पाणी सोडले काल आणि इकडल्या लाईनला फक्त 15 मिनिटं पाणी सोडले काल. काल आम्ही कधी दुपारी 2:30 वाजल्यापासून सगळे बाहेर बसलेलो, 6:30ला घरात गेलो, तरी आम्हालाच खोट्यात काढलं त्यानं.